नमस्कार मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, आपल्या प्लॉटला आज 20 दिवस पूर्ण झाले मित्रांनो. छान अशी ग्रोथ आणि कळीची सेटिंग बी चालू झालेली आणि तुम्ही बघू शकता प्लॉट एकदम असं छान झालेला आहे मित्रांनो. मित्रांनो, आता ह्या स्टेजला आणि बरेचसे शेतकरी मित्राचे आपल्याला कमेंट आल्या की भाऊ प्लॉट 15 दिवसात झाले, 18 दिवसात झाले, प्लॉट असे थांबलेले. तर मित्रांनो, आपण टेक्नोझोडचा जे मागचा व्हिडिओ बनवला आहे, टेक्नोझोड हे सोडायचं म्हणजे सोडायचं आहे. टेक्नोझोडने थंडीमध्ये आपल्या बेडमध्ये उष्णता तयार होती, जे मटेरियल पडलेलं आहे ते अपटेकिंग होते आणि टेक्नोझोड सोडल्यानंतर डायरेक्ट प्लॉटचं चित्र बदलतं मित्रांनो. आज आपल्या प्लॉटचं डायरेक्ट चित्र बदललेलं आहे मित्रांनो. थंडीमध्ये टेक्नोझोडचा वापर हा करायचा म्हणजे करायचा आहे मित्रांनो. आणि आता सगळ्यात मेन मुद्दा सांगतो मित्रांनो, जी आज फवारणी करायची की जे प्लॉट थांबलेले, टरबूज असो खरबूज असो, तर त्या त्या प्लॉटवरती आपल्याला एकरी प्रोजीवचा जे 100 लिटर पाण्यासाठी 1 ग्रॅमचा वापर करायचा आहे मित्रांनो. एकरी पंप हे 3 2 2 3 अडीच पंप होतात ना मित्रांनो, तर आपल्याला 100 लिटर पाणी घ्यायचं म्हणजे 5 मगे करायचे आणि त्याच्यात 1 ग्रॅम जे टाकायचं, ते अल्कोहोलमध्ये जरी कालवलं तरी चालेल. आणि उरलेलं पाणी हे आंब्याच्या खोडाला टाकून द्यायचं मित्रांनो. आंब्याचा आता बार यायला लागला, त्याला उपयोग होणार आहे. फक्त हे प्रोजीव डबल वापरायचं नाही, 100 लिटर पाण्याला 1च ग्रॅम वापरायचं मित्रांनो. आपल्या अतिशय छान अशी आणि ज्या शेतकरी मित्रांचे प्लॉट थांबलेले 15 दिवस झाले, 17 दिवस झाले, त्यांचे निश्चित प्लॉटची वाढ ही होणार आहे तुम्हाला आणि ती पाहायला भेटणार मित्रांनो. त्यामध्ये मित्रांनो बुरशीनाशकामध्ये आपण ताकदचा वापर करणार आहे. ताकद हे कॉन्टॅक्ट आणि सिस्टमिक पद्धतीने काम करणार आहे. ताकदमध्ये कॅप्टन हा 70% कॉन्टॅक्ट पद्धतीने काम करणारा बुरशीनाशक घटक आहे आणि हेक्झाकोनाझोल 5% हा आंतरप्रवाही पद्धतीने काम करणारा बुरशीनाशक घटक. असे दोन घटक याच्यात मिक्स आहे मित्रांनो. अतिशय छान ह्या टायमिंगला जी थोडीफार प्रमाणात भुरी येते की पांढरं पाणी पडतात, हे ताकद त्याच्यावर नियंत्रण मिळवणार आहे. आणि कीटकनाशक मित्रांनो आपण इफिकॉन घेतलेलं आहे. इफिकॉन मध्ये डायरी डिप्रोपायरिडाज 120 SL per litre gram असा आंतरप्रवाही कीटकनाशक घटक मित्रांनो. अतिशय छान असे इफिकॉनचे रिझल्ट. इफिकॉन घेण्याचं कारण मित्रांनो असं आहे की इफिकॉननी कुठल्याही मधमाशीला आपल्याला त्रास होत नाही. आपल्याला ह्यावेळेस आता कळी कुठं मुठं दिसू राहिली आपली छोटी छोटी आणि कुठं मुठं फुल बी दिसू राहिलं, तर मधमाशीला अपाय होईल असं कुठलंही कीटकनाशक तुम्हाला वापरायचं नाही मित्रांनो. इफिकॉननी आपल्याला 15 दिवस लाल हिरवा मावा, काळा मावा, सगळ्या प्रकारच्या मावाचं नियंत्रण पाहायला भेटणार आहे. हिरवा तुडतुडा, थोडी पांढरी माशी, त्याच्यामुळे आपण 15 दिवस आपला प्लॉट सेफ राहणार आहे आणि मधमाशी आपल्या प्लॉटमध्ये निश्चित येणार आहे. अशा पद्धतीने फवारणी करायची मित्रांनो. बघू शकता आपण आता प्लॉटचा आपली ग्रोथ एकदम छान अशी झाली, चारही कोपरे एक सारखा प्लॉट झालाय मित्रांनो. अशाच पद्धतीने मित्रांनो तुम्हाला सुद्धा आपण जे सांगितलेल्या गोष्टी त्या टायमिंगवर वेळेत करायचे, जर तुम्ही ते केल्या तर निश्चित तुमच्या वाढीला सुद्धा कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. आपण प्रत्येक व्हिडिओ हे 2-2 3-3 दिवसांनी तुम्हाला काय करायचं पुढच्या स्टेजला हे सांगणार आहे. अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा.